मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे यांनी किसन नगरमध्ये केली महाआरती. अयोध्येमध्ये राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर संपूर्ण देशात दीपोत्सव व महाआरती याचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त भारतीयांनी दिवाळी साजरी केलीये. विविध विभागांमध्ये मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव देखील साजरा करण्यात आला. त्याचबरोबर ठाण्यातील किसन नगर या भागामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरतीमध्ये स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे यांनी आरती केली. त्याचबरोबर माजी नगरसेवक आणि एकनाथ शिंदे यांचे छोटे बंधू प्रकाश शिंदे यांची पत्नी, विभाग प्रमुख बबन मोरे, त्याचबरोबर शिवसैनिक विभाग प्रमुख, गटप्रमुख, महिला पदाधिकारी आदी या बहुसंख्येने उपस्थित होत्या.
देह माझा बरावा उभे नको आनंद रघुनायका मागणे हेची आता जय जय ठिकाणी मनवाय माझे त्या त्या ठिकाणी मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पावी दोन्ही अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुगात्र तया
आज पूर्ण आनंदाचा दिवस आहे. आज रामाचा जन्म झालेला सारखं वाटतोय. आज अयोध्येमध्ये राम मंदिर स्थापन झालेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आज अयोध्येमध्ये मंदिर ओपन झालेलं आहे. आणि त्याच आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्राचे मंदिर त्याच्यामध्ये सगळे दिवाळी साजरा करण्यात आलेली आहे.
वहिनी सुद्धा उपस्थित होते, एकत्रित कशामध्ये भावना होती म्हणून.
आज आमचा किसननगर बोलतो बालेकिल्ला साहेबांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्र जय जयकार करतो. आज आज वहिनीच्या हस्ते त्यांची पूजा करत होतो. आम्हाला पूर्ण आनंद आहे. किसन किसननगर आमच्या इथे सगळे हिंदू, मुस्लिम, शीख एक एकच आहेत आणि एक परिवार सारखे राहतो आणि त्या हिशोबाने आज ही महाआरती झालेली आहे आणि सगळं एकत्र करून महाआरती आम्ही केलेली आहे. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय.